जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी सोशल मीडियाचा वापर करताना योग्य पद्धतीने करावा, कोणत्याही प्रकारचे आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करू नये, जेणेकरून दोन समाजात तेढ निर्माण होईल. मागील काळात नंदुरबार जिल्ह्यात सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या पोस्टमुळे दोन समाजात तेढ निर्माण झाला होता व त्यामुळे नंदुरबार जिल्ह्याची शांतता काही काळ ढवळली होती. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील नागरिकांना सोशल मीडियाचा वापर करताना जबाबदारीने करावा. जर असे कोणी आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियातून व्हायरल केल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच सोशल मीडियाचा वापर करताना कोणत्याही प्रकारे कोणाच्या भावना दुखावणार नाही याचे भान ठेवणे गरजेचे आहे. खास करून तरुणांनी सोशल मीडियाचा वापर करताना आपल्या भविष्याचा विचार करावा, जेणेकरून कोणत्याही प्रकारची सोशल मीडियाचा वापर करून तेढ निर्माण केल्याप्रकरणी आपल्यावर गुन्हे दाखल होऊन आपले भविष्य खराब होणार नाही याचे भान ठेवणे गरजेचे आहे असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी श्रवणदत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. मागील काही दिवसापासून जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याबद्दल गुन्हे दाखल झालेले आहे आणि त्याबद्दल आज आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे. आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की सर्व नागरिकांनी सोशल मीडिया वापरताना खूप जबाबदारीने वापरावा. कुठल्याही प्रकारची अशी पोस्ट, व्हिडिओ शेअर करू नये ज्याच्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होते किंवा एखादे समाज समुदायाची भावना दुखवते. सर्वांना विनंती राहील, अशा कुठल्याही प्रकारची कृतीमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ नये. अशा कोणी जर आक्षेपार्ह पोस्ट करत असाल तर त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. विशेष करून जे तरुण पिढी आहे त्यांना माझं आवाहन राहील, कुठल्याही प्रकारच्या अशा मेसेज व्हायरल होऊ नये. आपला या यामध्ये जे काही कायदेशीर कारवाई होतात त्याच्यामुळे आपल्या भविष्यावर विपरीत परिणाम होतो.
जे पालक आहे, शिक्षक आहे, त्यांना माझी विनंती राहील, आपले जे पाल्य आणि विद्यार्थी आहे त्यांना सोशल मीडिया जबाबदारीने वापरण्याकरिता आपण प्रबोधन करावे आणि त्यांची जी सोशल मीडिया ॲक्टिव्हिटी आहे त्यावर बारकाईने लक्ष ठेवावा, जेणेकरून त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची अशी पोस्ट किंवा अशा प्रकारचे कुठलाही उपद्रवी मेसेज शेअर होणार नाही. सर्व नागरिकांना विनंती राहील, पोलीस प्रशासनास सहकार्य करावा, कोणत्याही प्रकारचा असा मेसेज व्हायरल करू नये ज्याच्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होतो आणि अशी कुठल्याही प्रकारची आक्षेपार्ह पोस्ट आपल्याला जर आढळून आली तर तत्काल त्याबद्दल पोलीस नियंत्रण कक्ष नंदुरबार, त्याचबरोबर डायल वन वन टू वर संपर्क साधावा. सर्वांना सूचित करण्यात येते, नंदुरबार पोलीसची जी सायबर सेल आहे त्यांच्या सोशल मीडिया ॲक्टिव्हिटीवर बारकाईने लक्ष आहे आणि कोणी जर अशा प्रकारची कृती करत असाल त्यांच्यावर वेळीच योग्य कायदेशीर कारवाई होईल. पुन्हा एकदा आपले सहकार्याची अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.